नमस्कार. मंचावर विराजमान आपल्या सर्वांच्या आवडत्या तृप्तीताई, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन, माजी चेअरमन हेमंतजी रासने आणि लोकप्रिय आमदार, माजी आमदार आमचे मित्र वडील बंधू मोहनजी जोशी, त्यांचा नुकताच दोन दिवसापूर्वी वाढदिवस झाला. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आणि अखिल म्हसोबा उत्सवचे प्रमुख आधारस्तंभ माझे मित्र राहुल आणि निवृत्ती आणि सारिकाताई आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू भगिनी. खरं म्हणजे मला या लोकांचं फार कौतुक वाटतं. दरवेळी दर वर्षातनं दोन तीन वेळा तरी असा प्रसंग येतो. बचत गटाच्या माध्यमातून मागेही आपण साडी वाटप केलं होतं. अनेक कार्यक्रमात माझी आतापर्यंत उपस्थित या ग्राउंडवर मला वाटतं मी चौथ्यांदा येतोय आणि दरवेळा नवीन काहीतरी कार्यक्रम करण्याचा याचा मानस असतो आणि स्वतः एकदम मिडल परिस्थितीमध्ये राहून समाजाच्या वेगवेगळ्या घटकांना समाजापुढे आणून त्यांचा सत्कार करायचा, त्यांचा गौरव करायचा, हे फार मोठं काम या आपल्या मंडळातर्फे होतंय आणि या गोष्टी मला आनंद वाटतोय. कारण मी पाहिलं की गणेशोत्सवाच्या काळामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर गर्दी असते लोकांची, कारण खूप चांगल्या पद्धतीने आपले सर्व कार्यक्रम होतात. मला वाटतं सर्वांनाच आता पुढचा कार्यक्रम ऐकायचा आहे, बघायचा आहे. मी जास्त काही बोलत नाही. राहुलचं आणि निवृत्तीचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की या भागामध्ये राहून खूप चांगले कार्यक्रम आपण करत आहात. आपण असेच कार्यक्रम करा, आमचा तुम्हाला नेहमी सपोर्ट असेल, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद.